निश्चित आज अजितदादानी बऱ्याच दिवसांनी मराठा आरक्षणाबद्दल किंवा आरक्षणाबद्दल एकंदरत आपली भूमिका मांडली सर्वप्रथम मी दादांचं बोलण्याचं मी स्वागत करतो यासाठी करतो की आम्हाला अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट भूमिका मांडावी व जे काही आपसामध्ये वाद चालले थांबून ठोस टिकणारं आरक्षण याचा फॉर्म्युला सांगावं व ते लागू करावं मागच्या काळात देखील अजितदादा जेव्हा उपमुख्यमंत्री होते अण्णासे पाटील महामंडळावर चाहती महामंडळा संदर्भात दादाकडे जेव्हा प्रश्न गेला त्यांनी पुढाकार घेऊन सोडवला परंतु मधल्या काळामध्ये दादाने मराठा आरक्षणावर फार काही के भाष्य केले नाही त्यामुळे ते जे वक्तव्य त्यांनी केलं त्या दोन तीन गोष्टी त्यांनी एकत्रपणे सांगितल्या त्यांनी आर्थिक निकषाचा उल्लेख केला आर्थिक निकष ऑलरेडी मराठा आरक्षणामध्ये ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली त्यांनाच आरक्षण मिळणार आहे तेव्हा मराठा समाज आणि आर्थिक निकष याचं साम्य झालेलं आहे त्याचबद्दल दादा हेही बोलले की मागेल त्याला आरक्षण मिळालं पाहिजे तर आम्ही मागतोच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि तिसरी गोष्ट दादा त्या ठिकाणी बोलले की करू नका तर तिन्ही गोष्टी हे आमच्याशी संबंधित आहे त्यामुळे मी दादांना विनंती करतो की त्यांनी राज्याचे नेते म्हणून मराठा समाजाचे नेते म्हणून पुढाकार घ्यावा टिकणारा आरक्षणाचा फॉर्म्युला द्यावा ते कसं लागू होईल त्याचा समाजाच्या घटकाला कसा फायदा होईल याच्यावर भाष्य करावं आणि भूमिका मांडावी जर त्यांनी खुल्या भूमिका घेत आम्ही त्यांचं स्वागत करू ह्या गोष्टीमुळे निश्चित त्यांचं वक्तव्यच तसं होतं की आपसा आपसात वाद, आप वाद करू नका तर आम्हाला कुठल्याही प्रकारे वाद करायचा नाही आणि आम्ही वाद करणारे नाहीत छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आमच्यावर आहेत आणि दादानी फॉर्म्युला द्यावा खरं तर दादानी जबाबदारी घ्यावी असं देखील मी आपल्या माध्यमातून सांगतो